So guys, welcome to my vlog.
मर्द लोकांची छाती, मर्द मराठा. जय शिवराय.
So guys, welcome to my vlog आणि हॅपी न्यू सगळ्यांना. मी खूप दिवसांपासून ठरलेलं माझं की व्लॉग बनवायचा. शेवटी मुहूर्त निघाला. तर आपूला बोललो मी की आपण नोव्हेंबर म्हणजे नवीन वर्षापासून सुरुवात करूया व्लॉग बनवायला. सो आज चालू केला आहे व्लॉग. आपले व्लॉगचा कंटेंट काय एवढा खास नसणार आहे, नॉर्मल वर्कआउट करताना मी टाकेन, व्लॉगिंग करणार, काय सेटबद्दल काय इन्फॉर्मेशन वगैरे बाबा, काय एक्स्ट्रा बाकीच्या गोष्टी. सो आता आपण भेटू डायरेक्ट जिमला. आपण चालवला गाडी. ओके, जिममध्ये एंटर झालो आहे. तर जायची का? हा आपला दादा. गाईज, तुम्हाला सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे जिममध्ये आलो ना की पहिला इथे मोजून 15 मिनिट त्यांचा टाइमपास असतो, टाइमपास फुकटचा, बिनकामाच्या गोष्टी होतील काय नाही. सगळं विचारतो, तुम्ही 2 तास जिममध्ये काय करता इथं? म्हणजे आमचा एक तास मागास आम्ही गबाटा मागास टाइमपास करते यार. मागास बोलतो जिम म्हणजे आता रोजचा, आजचा नाही, रोजचा आहे. जिममध्ये आलो ना की टाइमपास करणार आणि काय करणार. आता आपण हे करू, वर्कआउट थोडंसं वॉर्मअप करून घेऊ आतमध्ये. मी मला असं वाटलं आज माझं तर मन आहे आज हेवी मारणार. आपण आज काय हेवी, आज फुल हेवी मारणार. आणि शादा तू काय?
गाईस, सो आज प्लॅन ठरला लेग मारायचा. तर आपण थोडा वॉर्मअपने स्टार्ट करू वर्कआउट. नॉर्मल स्ट्रेचिंग अँड बाकी गोष्टी करून आपण वर्कआउटला स्टार्ट करतो रोज दर दिवशीप्रमाणे. स्ट्रेचिंग झाल्यानंतर आपण स्क्वॉट्स घेतले. स्क्वॉटचे 2 सेट घेतले 20-20चे आणि वर्कआउटला स्टार्ट केला.
गाईज, आपण आता एक्सरसाइज तिकडे गर्दी आहे, स्क्वॉटच्या मशीनला गर्दी आहे, परत तिथं दुसऱ्या मशीनला पण गर्दी आहे. तो आपण स्टार्ट एक्सरसाइज करू.
एक्सटेन्शन स्टार्ट झाली आणि आपण सेट स्टार्ट केला. स्टार्टिंगला लाईट वेटपासून आम्ही हेवी वेटला ट्राय केला. टोटल 3 सेट घेतले एक्सटेन्शनचे.
सलमान भाई आहे, एकदम आतरंगी माणूस जिम मधला. एंटरटेनमेंट बोलत ना, या टायमाला आम्ही काय होतो त्याच्यामुळे होतो. आमच्या म्हणजे जिमचा एंटरटेनमेंट हा आज करतो, कधी डान्स करत, कधी काय करत, कधी काय करत. आज आणि याच्या भाच्याला आणलाय, मामाच्या पोराला. हा पिंटू आहे, पिंटू आहे का आहे का? इधर इधर.
आता काय तुझा काय मारतो?
हा, आज मी मारतोय मर्द लोकांची छाती, मर्द मराठा. जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. घेऊन ठेवला. आता आमचा विचार आहे काय मारायचं आहे, तर अब्दुल्ला मी बोललो फ्रंट स्क्वॉट घेऊ डंबेलनी. ते काय मारायचं आहे? आज आम्ही ठरवलं हेवी हेवी सेटनी सुरुवात करायची आहे. तो 3-3 प्लेटनी सुरुवात केली. म्हणजे मोस्टली आम्ही एवढा हेवी घेत नाही वेट, पण आज बोलो आज पहिला दिवस आहे वर्षाचा, आज काहीतरी वेगळा होऊ दे, फुल हेवी वर्कआउट असं करणार आहे.
फर्स्टली आपण एक्सटेन्शन झाल्यानंतर लेग प्रेस घेतला, म्हणून स्क्वॉटला जास्त वेट गेला नाही म्हणून 45ने स्टार्ट केला वर्कआउट. 35चे एक सेट घेतला, 12चा एक सेट, नंतर 35 प्लस 25चा दुसरा सेट घेतला, नंतर परत 35 प्लस 25 प्लस 10चा एक सेट घेतला आणि स्क्वॉट इथेच एंड केलं. आणि शादाबची इच्छा होती की राज तुम्हाला ब्लॉगमध्ये घे, म्हणून शादाबच्या इच्छेपुरती मी व्हिडिओ काढले टाईमपासवरती. नंतर मग लंजेस घेतले आपण बॅगने, डंबेलने. आज इच्छा होती हेवी मारू, विचार केलेला, पण जास्त वेट केला नाही. मग बॅगनेच लंजेस मारले. लंजेसचे 3 सेट घेतले, सेम वेट, 3 3 12 12 12 15 आणि 20चे रिपिटेशननी लंजेस झाले मारून. नंतर मग लंजेस मारून आपण लगेच फ्रंट स्क्वॉटला गेलो. फ्रंट स्क्वॉटला 25चा एक सेट घेतला, नंतर 35, नंतर 45, 4 सेट कंप्लीट करून नेक्स्ट सेटला गेलो. परत एक्सटेन्शननी एंड केला आपण वर्कआउट. सिंगल लेग घेतले लाईट वेटनी, रिपिटेशन जास्त.
सो गाईज, आपला आजचा वर्कआउट मोस्टली डन झाला आहे. माहीत नाही पण एवढी एनर्जी वाटली नाही जेवढी रोजची असते वर्कआउट करताना. पहिले आपण बॅक होती, सो मग एक्सटेन्शन घेतले, लेग एक्सटेन्शन सुरुवात केली. नंतर मग स्मिथ मशीनवर आलो, तिथं मारले. नंतर मग परत स्क्वॉटच्या मशीनवर आपण गेलो, स्क्वॉट्स मारले. नंतर लंजेस घेतले बॅगने, सॉरीची बॅग आहे त्याच्यावर मारले. मी डंबेल घेतले नाही, जास्त वेळ जातच नाही म्हणून बोललो डंबेल घेतला, बॅगने मारले. नंतर मग लास्टला परत एक्सटेन्शन 2 सेट घेतले आणि सो एवढा आजचा. आपण डायरेक्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू. नेक्स्ट व्लॉग असेल आपण जेव्हा बनवू, आता फिक्स नाही, आपण काय डेली व्लॉग बनवणार नाही, तेवढी जेवढी काही गरज नाही. दरावर आपण काय बोलशील आजच्या वर्कआउटबद्दल?
काय नाही, मस्त leg day झालेला आहे.
हां,
वर्षाचा पहिला दिवस.
रोज एवढी एनर्जी वाटली नाही ना
रोज एवढी नाही, कारण का आपण टाइमपास केला
त्याच्यामुळे. सो काय आता फोटोशूट करू थोडासा, जाता जाता फोटो काढू 4-5 थोडेसे, आणि भेटू आता उद्या परवा पुढच्या व्लॉगमध्ये.
आता रील शूट करू.
बघायचं आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या व्लॉगला, आपल्या चॅनलला.